कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर शाळा घर शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे रविवारी कुंदापूरचा आठवडे बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची शिवानी आईबाबांना हिशोबत मदत करायची अधून मधून बाजारात चक्कर मारायची भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाहत ती सहज उभी होती हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावर उठून शिवानीकडे आला ए मुली चल पैसे काढ कसले पैसे मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे अहो पण मिठाईचे वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली काय माणूस आहे हा नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो वासाचे पैसे खुडाच दिसतोय शिवानीला काहीतरी सुचले ठीक आहे थांबा मी पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबा निघाली आई भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशाची का ग मला का काय झालंय कशाला पाहिजे अग आई ती एक गमत आहे तू पण चल चिल्लर पैशाची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवाईपाशी आल्या हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली एकदा दोनदा तीनदा कुळकुळ आवाज आला गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते मिळाले पैसे कसले पैसे कुठे अहो तुमच्याकडून मी काय घेतलं मिठाईचा वाज मग त्याची किंमत काय असणार पैशाचा आवाज बरोबर की नाही बरोबर गर्दीतले लोक म्हणाले आता हलवायाचा चेहरा पाण्यासारखा झाला होता शिवानी मात्र एटीत पैशाची पिशवी घेऊन आईसोबत निघाली